मी ग्रामपंचायत ग्रामपंचायत अधिकारी माळवाडी आज माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास ठरावाची मिटिंग बोलवण्यात आली त्यानुसार बारा सदस्यापैकी नऊ सदस्य हजर होते त्यानुसार माळवाडी ग्रामपंचायत येथे बाळा सौमंगल बाळासाहेब यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव चर्चा करण्यात आली त्यानुसार अविश्वासाच्या बाजूने श्रीयुत ज्ञानदेव गार्डे श्रीयुत गणेश बाबुराव भोंस सौ सारिका बाळूमोरे श्रीमती कासाबाई गार्डे यांनी या चार सदस्यांनी मतदान केले व सरपंचाच्या बाजूने सौ मंगल बाळासाहेब सौ अश्विनी हरिभाऊ मेत्रे लक्ष्मी आदिक गडदे श्री सतीश भीमराव ठोरे हो सौ वनिता भास्कर मदने या पाच सदस्यांनी मतदान केले त्यानुसार चार चार, चार विरुद्ध पाच अशा प्रकारे नऊ नऊ सदस्यांनी मतदान केले त्यानुसार मान्य तहसीलदारांनी तीन चतुर्थांश बहुमताच्या मागणीनुसार हा ठराव फेटाळण्यात आला असं जाहीर करण्यात आलं आपले आपल्या मावाडी ग्रामपंचायतमध्ये आमच्यावर काही सदस्यांनी स्वस्त ठराव आणला होता ती आज आ, आज ह्या तारखेला आजच्या पंच होता ती माझ्याकडं आणि मी भेटवून लावलं आहे त्यात पाच चार असं झाला आहे तरी इथून पुढं असं सगळ्या सगळ्या सगळ्यांसह घेऊन कामं करायचं ठरलं आहे इथून असे काही अडचणी येणार नाहीत आणि आतापर्यंत मी आणून दिले नाही काय तर गैरसमज आणि जेणे मतदान केलं सदस्यांनी त्या सगळ्यांचं मी आभार मानतो आणि काय गैरसमज फक्त परत तरी यातनं ती झालेल्या गोष्टी सोडून दिल्या आम्ही सगळ्या पुन्हा एकदा तुम्ही ग्रामपंचायतच्या सरपंचपदी विराजमान झाला आहे गावाच्या विकासाची पुढं काय आहे तुमचं नियोजन गावातला विकास आतापर्यंत मी बऱ्यापैकी झालेला आहे काय राहिलं असेल ते येणार आहे दोन अडीच वर्षात इथलं पुढं मी करू आणि गावातली कुठलीही तक्रार येऊन जाणार नाही जी आतापर्यंत कामं झाली तशीच इथनं पुढं मी काम होत्या सरपंच तुम्ही आभार माने दत्तामामा बदनेमाने जेवढी कामं आतापर्यंत आणली तेवढी मार्ग लागले आहेत आणि जी राहिलेली काही काम आहेत ते येत्या दोन अडीच वर्षात करू त्यांचे आभार मानतो सरपंच आपल्याला पाच सदस्यांनी पाठिंबा दिला आहे त्यांचं आपण काय धन्यवाद त्यांना सदस्याच्या वतीने त्यांचं धन्यवाद आभार मानतो सदस्यांचं आज मंगल व्यवहारे यांच्यावरती विरोधक सदस्यांनी अविश्वास ठराव पारित केलेला होता तरी आज तहसीलदार साहेब यांनी त्या अविश्वास ठरावानिमित्त मिटिंग लावलेली होती त्या मिटिंगमध्ये सरपंचाच्या बाजूने पाच मतं आणि विरोधकांच्या बाजूने चार मतं पडलेले आहेत तर असंही